नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आता जे आहे अपार्टमेंटचं काम आहे आणि चौथा मजल्यावर आपण आहे आणि आता जी गाळ्याची बांधणी आहे ते आपण समोर पाहणार आहे. आणि बघू शकता आता चालूला जे स्टील घेतलं आहे ते 8 mm आहे आणि पूर्ण बीमची जी बांधणी आहे पूर्ण बांधून पूर्ण बीम खाली सोडलेले आहेत. आणि आता पाहू शकता चिकट टेप लावून पूर्ण कंप्लीट झाला आहे आणि जे गाळे आहेत त्याला तेल लावून सुद्धा झालेलं आहे. आणि बघू शकता इकडं कटिंग पण चालू आहे आणि इकडं बांधणी पण चालू आहे. बांधायला इथं मार्किंग केलेले आहे. ह्याच्यामधला जो गॅप आहे तो 4 ते 5 इंचाचा गॅप दिलेला आहे. नमस्ते मिस्त्री, क्या चल रहा है?
स्लॅब बांधने का चालू है.
कौन से कौन सा मतलब ये कैसा कैसा माप रहता है? तेल लावून घेतलंय बघू शकता. आणि पाहू शकता आता चालूला जसं जसं सिटीमध्ये बिल्डिंगचं प्रमाण आपल्याला वाढत आहे तर पाहायला मिळतं. लोकसंख्या जशी वाढली तसं बिल्डिंगचं बी प्रमाण पाहायला मिळतं जास्त प्रमाणात. उंच उंच बिल्डिंग. पंढरपूरमधील पूर्ण एरिया जो आहे तो 3, 4, 5 मजले, 6 मजले, 7 मजले अशा बिल्डिंग आपल्याला इथं पाहायला मिळतात. चाचा क्या चल रहा है? तेल लगाए क्या नहीं प्लेट को? अय छोटू छोटू अगतरी आकुत.
राम राम मित्र.
राम राम मित्र हो. ओ ठेकेदार नमस्ते, कैसा हो तुम ठेकेदार? गाड्याचं माप घ्यायला लागलेत. स्टील कसं बांधतात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवलेला आहे. आणि पाहू शकता आता चौथ्या माळ्यावर आहे आणि शेवटचा स्लॅब आहे. कसा वाटतो व्हिडिओ? चला बाय बाय मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी पाहूया.